खूप साऱ्यांना लोकांना माहीत नसतं की चिकन किमा आणल्यानंतर त्याला धुवायचं कसं, कारण हे चिकन किमा धुण्यासाठी फारच कष्टाचं काम वाटतं, परंतु असं काही नाही आहे. मी इथे तुम्हाला दोन सोप्या पद्धती सांगणार आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये चिकन किमा घेतलेला आहे अर्धा किलो आणि त्यामध्ये मी पूर्ण बाउल भरून पाणी टाकत आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने हे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून जी काही घाण असेल ती पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता आता पाणी कसं थोडंसं गढूळ यायला लागलेलं आहे. तर आता आपल्याला एक थोडा वेळ हलवत राहायचं आहे, साधारण दोन ते तीन मिनिट, आणि असंच हलवत राहिल्यामुळे त्यातलं जे घाण पाणी आहे ते पूर्णपणे सेपरेट होणार आहे. आता हे आपलं हलवून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक गाळणी घ्यायची आहे आणि एका बाउलमध्ये ठेवून आपल्याला हे असं पूर्ण ओतून घ्यायचं आहे. त्याने काय होईल की जे घाण पाणी झालेलं आहे ते सेपरेट होईल आणि आपल्याला चिकन किमा सेपरेट भेटेल. आता मी हे सर्व गाळून घेतलेलं आहे. हे आता व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मी छान असं गाळून घेणार आहे, जेणेकरून त्या किमामध्ये थोडंसुद्धा पाणी राहणार नाही. साधारण एक ते दोन मिनिटाची प्रक्रिया आहे ही. तर अशा प्रकारे आपण पूर्णपणे पाणी गाळून घ्यायचं आहे. यातलं पाणी गाळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घाण पाणी फेकून द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं पाणी सगळं गाळून झालेलं आहे. मी हे फेकून देते. तर ही आपली पहिली पद्धत होती. आता आपण असंच एक दुसरी पद्धत दाखवते मी. आपल्याला डायरेक्ट गाळणीमध्ये चिकन किमा घ्यायचा आहे आणि त्यामध्येच एक बाटली भरून मी इथं पाणी टाकलेलं आहे आणि इथेच आपल्याला छान असं ते गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पहिली पद्धत पण वापरू शकता, पूर्ण बाउलमध्ये पाणी मिक्स करून, किंवा हे असंही करू शकता, जेणेकरून पाणी लवकरात लवकर बाहेर पडेल. आणि आपल्याला साधारणपणे दोन वेळा धुवू शकतो आपण, दोन्ही पद्धत वापरून किंवा एकच पद्धत वापरून. आता हे पाणी पूर्णपणे मी गाळून घेणार आहे आणि अशा प्रकारे आता आपला हा जो चिकन किमा आहे तो बनवण्यासाठी तयार आहे. आपला मसाला वगैरे होतोय तोपर्यंत हे असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं गाळून निघेल. चिकन किमा बनवण्यासाठी तयार आहे. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा.